तलवारींचे ठोसे, युद्धाच्या आरोळ्या आणि जखमींच्या किंकाळ्या आकाशात घुमत होत्या. त्या गोंधळाच्या मध्ये एक योद्धा वार करत होती. जणू वाऱ्याच्या वेगाने. तिच्या तलवारीचा प्रत्येक आघात अचूक आणि शक्तिशाली होता. एका शत्रूने तिच्यावर मागून हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण तिने वळून त्याचा वार अचूक रोखला. क्षणात त्याचे शस्त्र तुटले आणि तो जमिनीवर कोसळला. आजूबाजूच्या सैनिकांनी स्तब्ध होऊन बघितले. एक स्त्री रणभूमीवर लढत होती, हे त्यांच्या कल्पनेपलीकडचेच होते. पण ती कोणतीही सामान्य स्त्री नव्हती. ती केकयाची राजकन्या देविका होती. राजा गोगसाना यांची कन्या म्हणून जन्मलेली देविका लहानपणापासूनच योद्ध्यांच्या सहवासात वाढली. केकय हे पराक्रमी आणि युद्धकुशल सैनिकांचे राज्य होते. इतर राज्यातील राजकन्यांना वस्त्रांमध्ये रमवले जात असे, पण देविका मात्र वेगळ्या मार्गावर चालली. ती तलवार चालवण्यात निपुण झाली. तिचे बाण लक्ष्य चुकवत नसत. ती घोड्यावर स्वार होऊन वाऱ्याच्या वेगाने धावू शकत असे. तिच्या शौर्याच्या कथा केकयाच्या कानाकोपऱ्यात सांगितल्या जात होत्या. मित्रांनो, रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण असे नक्की लिहा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच अशा नवनवीन कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. पण बाहेरच्या जगाला योद्धा राणींची गरज नव्हती. जेव्हा तिचे युधिष्ठिरासोबत लग्न ठरले, तेव्हा तिला आपली तलवार खाली ठेवावी लागली. तिने सन्मानाने विवाह स्वीकारला, पण तिच्या मनातील ज्वाला विझली नव्हती. इंद्रप्रस्थात येताच तिला समजले की द्रौपदी ही या साम्राज्याची आद्य राणी होती. संपूर्ण दरबार तिच्या सौंदर्याने आणि प्रभावाने मंत्रमुग्ध होता. देविकाचे अस्तित्व कोणाच्याही लक्षात येत नव्हते. पण देविका कुठल्याही संधीची वाट पाहणारी नव्हती. तिने एकदम गुप्तपणे राज्यकारभार शिकला, सैन्याच्या हालचाली समजून घेतल्या, युद्धनीतीसुद्धा जाणून घेतली. देविका राजमंत्र्यांना सल्ले देत होती, पण तिचे नाव कोणीही घेत नव्हते. एकदा ती महालाच्या मुख्य सभागृहाजवळ थांबली होती. आतून आनंद आणि संगीताचा जल्लोष चालू होता. त्याच्या मध्यभागी पाच पांडवांची एकुलती एक बायको द्रौपदी बसली होती. पांडवांमधला सर्वात मोठा युधिष्ठिर तिच्या बाजूला शांतपणे बसला होता, पण त्याचे संपूर्ण लक्ष द्रौपदीशी संवाद साधण्यातच होते. देविकाने मागे फिरले, कुणीच तिला पाहिलेसुद्धा नव्हते. तिला हे सर्व मान्य होते. द्रौपदी फक्त युधिष्ठिराची पत्नी नव्हती, ती पांडव साम्राज्याची भाग्यविधातीसुद्धा होती. अग्नीच्या ज्वाळेतून जन्मलेली, जी पाच महावीरांची पत्नी होती. तिच्यासोबत स्पर्धा करणे देविकाला खूपच अशक्य होते. ती तिच्या छोट्या परंतु सुखदायक महालात परत आली.
द्रौपदीच्या वैभवशाली महालाशी तुलना करता हे खूपच साधे होते. पण हे तरी तिचे स्वतःचे होते. खिडकीत बसून ती खालील बागेकडे पाहत राहिली. तिच्या विवाहाच्या दिवसाची तिला आठवण झाली. युधिष्ठिराने तिची कधीही मनोमन इच्छा धरली नव्हती. त्यांचा विवाह हा केवळ राजकीय आणि सामरिक गरजेतून झाला होता. त्याने कधीही तिच्याशी कठोर वागणूक दिली नाही, पण प्रेम, आपुलकी, ओढ हे त्यांच्या नात्यामध्ये कधीच नव्हती. युधिष्ठिर फक्त आपले कर्तव्य पार पाडत होता. तिनेसुद्धा तेच केले. ती कधीकधी विचार करायची, जर परिस्थिती वेगळी असती, जर द्रौपदी नसती, तर युधिष्ठिराने तिच्याकडे वेगळ्या नजरेने पाहिले असते का? तिच्यावर अधिक माया केली असती का? एकदा त्या भयाण दिवसानंतर, ज्या दिवशी द्यूतामध्ये पाचही पांडव हरले होते, देविका द्रौपदीच्या बाजूने एका रिकाम्या सभागृहात उभी होती. द्रौपदीने कौरवांकडून सहन केलेला अपमान हे देविकाच्या कल्पनेपलीकडचे होते. तिने त्या दिवशी द्रौपदीचे फडकणारे रोषयुक्त शब्द ऐकले होते. पहिल्यांदाच देविकाने द्रौपदीशी संवाद साधला. देविका म्हणाली, तुला पश्चाताप होतो आहे का? द्रौपदी आश्चर्याने तिला म्हणाली, कशाचा पश्चाताप? त्यावर देविका पुढे म्हणाली, पांडवांची राणी बनण्याचा, ते ओझे उचलण्याचा. द्रौपदी काही वेळ तिच्याकडे पाहतच राहिली. मग ती म्हणाली, पश्चाताप ही आमच्या नशिबात नाही देविका. आपण केवळ आपल्यासाठी जगत नाही. आपण धर्मासाठी आणि कर्तव्यासाठी जगतो. देविकाने मान खाली घातली. पण जर कर्तव्यात प्रेमाला जागा नसेल तर काय करावे? द्रौपदीने दीर्घ श्वास घेतला. तर आपण प्रेम करण्याची नवीन पद्धत शिकतो देविका. त्या रात्री देविकाला अधिक काही विचारण्याची गरज भासली नाही. तिला उत्तर आधीच ठाऊक होते. वर्षे उलटली. पांडव वनवासात गेले. देविका त्यांच्या पाठोपाठ गेली नाही. तिने आपल्या मुलाला यौधेयाला एकटीने वाढवले. ती ऐकत होती कशी द्रौपदीने कष्ट सहन केले, कसे युधिष्ठिराने संघर्ष केला, कसे अर्जुनाने विजय मिळवला. पण देविकाबद्दल कुणीही बोलत नव्हते. आणि तरीसुद्धा ती टिकून राहिली. युद्ध सुरू झाले. पांडव कुरुक्षेत्रावर लढायला गेले. पण देविका मात्र इंद्रप्रस्थात मागेच राहिली. तिने शांत बसण्याऐवजी तरुण सैनिकांना युद्धासाठी तयार केले. शहराच्या तटबंदीला बळकटी दिली आणि शहरातील लोकांचे रक्षण दिले.
जेव्हा महाभारताचे युद्ध संपले आणि पांडव विजयी होऊन परत आले, तेव्हा देविका हस्तिनापूरच्या दरवाजात उभी होती. तिचा मुलगा यौधेय हा तिच्या बाजूलाच उभा होता. पण पांडवांचे मन शांत नव्हते. युधिष्ठिराच्या डोळ्यात संघर्षाची आणि पश्चातापाची छाया होती. देविका काहीही बोलली नाही. ती फक्त त्याच्यासोबत उभी राहिली. आनंदोत्सवात पुन्हा एकदा ती मागे राहिली होती. एका रात्री ती राजमहालाच्या शांत आणि सुनसान दालनातून चालत गेली. तिचे पाऊलखुणा ऐकणारे कोणीच नव्हते. इतिहास हा तिला विसरणार होता. तिचे अस्तित्व हेच तिचे महान कार्य होते. आता तुम्हीच सांगा, ती खरंच अस्तित्वात होती का? मित्रांनो, रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.